loksabha उमेदवार निवडीसाठीच्या भाजपमधील हालचाली वाढल्या असून खासदार dhananjay mahadik यांना तातडीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईला बोलावून घेतले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा kolhapur जिल्ह्यात चर्चेला ऊत आला आहे. येत्या 24 तासात loksabha उमेदवारांची घोषणा होणार आहे. त्यादृष्टीने महायुतीच्या उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. अशातच फडणवीस यांच्याकडून बुधवारी सकाळी dhananjay mahadik यांना मुंबईला येण्याबाबत निरोप देण्यात आला. त्यामुळे सकाळच्याच विमानाने mahadik मुंबईला रवाना झाले आहेत. mahadik हे kolhapur, hatkanagale आणि सातारा या 3 loksabha मतदारसंघांचे क्लस्टर प्रमुख आहेत. त्यामुळे या तीनही जागांच्या निश्चितीच्या प्रक्रियेमध्ये त्यांनाही स्थान देण्यात आले असून याबाबत चर्चा करण्यासाठी त्यांना तातडीने बोलावून घेण्यात आल्याचे समजते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.